श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. B B M news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
व्यासाचा जन्म कसा झाला तुम्हाला माहिती आहे का? व्यास याचा जन्म एका अनैतिक पद्धतीने झाला हे लक्षात ठेवा. कुंभमेळ्यामध्ये शासकीय प्रयोगशाळेचा रिपोर्ट आहे, ते पाणी मलमूत्र विसर्जित आहे, ते पाणी पिण्याच्या किंवा आंघोळ करायच्या लायकीचं नाही, हे शासनाच्या प्रयोगशाळेने सांगितले ना, तुम्ही आम्ही म्हणायचं गरज नाही. आणि कुंभमेळा हा एक धार्मिक सोहळा असते, तुम्ही इव्हेंट करायला लागलाय तिथं. मोदी काय डुबक्या मारते, तुमचा शाह काय डुबक्या मारते, देवेंद्र फडणवीस काय मारते, तो योगी काय मारते. तुम्हाला काय संदेश द्यायचा लोकांना की त्या ह्याच्यामध्ये जरा पाणी घ्या, त्या कुंभमेळ्यामध्ये त्या नदीच्या ह्याच्यावर जर तुम्ही डुबक्या मारला तर तुमचं पापक्षालन होतंय, पापक्षालन होतंय हे त्याच्यातले संकल्प आहे. मग आता ज्यांनी डुबक्या मारल्या तुम्ही पाप करताय मान्य करताय ना एका काळी. आणि महाभारत कोणी लिहिलंय? व्यासांनी लिहिलंय. हे बऱ्याच लोकांना माहिती आहे किंवा माहिती नसेल. व्यासाचा जन्म कसा झाला तुम्हाला माहिती आहे का? व्यास याचा जन्म एका अनैतिक पद्धतीने झाला हे लक्षात ठेवा. एका नावेमध्ये ते सत काय ते सत्यवती नावाची मुलगी नावाडी होती आणि त्या नावाडी नाव पलीकडे करण्याचं काम होतं तिचं. त्या नावेमध्ये ह्यो पराशर ऋषी बसला. आणि आता ऋषी म्हणल्यावर शांत पाहिजे, संयमी पाहिजे की नाही? त्या पराशर ऋषीची भावना त्या सत्यवतीच्या नजरेवर गेली. ही तरुण होती, सुंदर होती, देखणी होती. त्या पराशर ऋषीला वाटलं की हिच्याशी आपण संभोग करावं आणि त्यानं संभोग करण्याची इच्छा त्या सत्यवतीवर इच्छा व्यक्त केली. सत्यवती काय सांगितली, ती आधी होय नाही होय नाही म्हणजे नंतर कबूल झाली, परंतु तिनं तीन अटी ठेवल्या. तिनं म्हणल्या मी मत्स्यगंधा आहे, माझा जे वास आहे तो गेला पाहिजे म्हणले. दुसरी गोष्ट आहे, मला तू भोगल्यानंतर माझं जे कौमार्य नष्ट होणार आहे ते कौमार्य मला प्राप्त झाले म्हणले. आणि तिसरी गोष्ट तिनं सांगितली की आपण संभोग करत असताना दोघं कुणालाही दिसलं नाही पाहिजे. आणि त्या पराशर ऋषींनी सगळं मान्य केलं आणि त्याला धोका निर्माण करून त्याचा संभोग घेतला आणि त्याच्या पोटी हे व्यास, वेद व्यास म्हणतो ना, हे व्याद व्यास व्यास ही अशा प्रकारचे तिचा जन्म झाला आहे. हे व्यासाने काय उद्योग केला परत, ज्या वेळेला शांतनू राजा आणि सत्यवती यांचं लग्न झालं, त्यांना दोन मुलं, विचित्र चित्रांगद त्यांच्या दोन बायका अंबाली अंबालिका, त्यांना मुलं होत नव्हती. त्यांचे नवरे युद्धात किंवा कशात तर मारले गेले आणि सत्यवतीला प्रश्न पडला की आता आमचं राज्य कोण चालवणार. त्याने मग हा तिचा मुलगा जे होता व्यास, त्या व्यासाला बोलवून घेतली आणि त्या रोड दोन राण्याला तिची इच्छा नसताना व्यासाची तिनं संभोग करून दिला. जी राणी डोळे झाकली भीतीनं तिला आंधळा धृतराष्ट्र झाला, जी राणी थरथर कापली तिला पंडू झाला. आणि पुन्हा त्या दोघीला सांगितले तू परत एकदा जा, दोन्ही पुत्र आपले चांगले होत नाहीत. त्याला दोन्ही राण्या त्याच्याशी संभोग करायला नकार दिला. आणि मग तिला दासीला पाठवून दिल्यानंतर दासीच्या पोटी ह्या व्यासाने तिला जन्म दिला, त्याचं नाव विदुर असतं. मला मला ह्याच्यातनं तुम्हाला काय सांगायचं माहीत आहे का? असं कधी घडतंय का हो सांगा? संभोग करताना डोळे मिटले की त्याला आंधळा पुत्र होतोय, संभोग करताना एखादा भिल्यानंतर त्याला पंडूरा होतोय, असं कधी कोणाच्या आयुष्यात घडलंय का? आणि असा हा व्यास आम्हाला, ह्यो आमचा आदर्श कसा असू शकतोय? आणि तो व्यास म्हणजे कोण? व्यासो सिस्टम जगत राहील, म्हणजे जगामध्ये जे जे लिहिलंय ते व्यासाचं उस्त आहे म्हणणारी संस्कृती आपल्याला सांगली जात आहे. ह्या माझ्या शंका आहेत, त्या शंकेचं निरसन कुणीही करावं अशी माझी त्यांना अपेक्षा आहे. दुसरी एक तुम्हाला भूमिका सांगतो. आमचा बळीराजा अतिशय पवित्र राजा, धार्मिक राजा, ह्याला मारण्यासाठी विष्णूनं काय केलं? वामनाचा अवतार घेतला. तो दानशूर होता, त्यानं तीन पावलाची जमीन मागितली. तीन पावलामध्ये काय, पहिलं पाऊल जमिनीवर ठेवलं, सगळं जमीन व्यापली. दुसरं पाऊल आकाशात ठेवलं, आकाश व्यापलं. तिसरं पाऊल कुठं ठेवू म्हणल्यावर बळीराजाने सांगितलं माझ्या मस्तकावर ठेवू. आता मला सांगा, दोन पावलं ठेवल्यानंतर तीन पावलामध्ये सगळं पृथ्वी व्यापली जाते का? म्हणजे त्याचं टांगडं राहतंय कसं हो? मी जर ठरवलं इथने तिथे एक पाऊल वाचायचं, आपण टाकू शकतो का? तरी नाही. अशा बळीराजाचा खरं खरा कारण त्या दुष्टबुद्धीनं ह्या वामनावताच्या नावानं विष्णूने त्याचा बळी घेतलेला आहे. म्हणजे अशा जे धर्मग्रंथ आहे ते आपण मानायचं का? अनुसयाचं सत्वहरण करायला कोण गेलं? ब्रह्मा विष्णू महेश गेले. त्यांनी लहान तिथं त्याला काय सांगितलं, सत्व परीक्षा घ्यायला तू निर्वस्त्र होऊन वाढ म्हणले. या कथा ज्या आहेत ना, ह्या कुठेतरी आपण विचार केला पाहिजेत. न याची कथा वृंदाची कथा तीच आहे. जालंधर ऋषीची पत्नी वृंदा, तिचं पण विष्णूने असाच भोग घेतला. अशा कितीतरी कथा ह्या आपल्या पुराणामध्ये आहेत, त्याचा आपण विचार केला पाहिजे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.